नमस्कार, सह्याद्री हिस्ट्री टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका नव्या ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाण आहे कान्होजी जेधे यांचं समाधीस्थळ. आपण भोर तालुक्यात कानद खोऱ्यामध्ये आहोत. तिथे अंबावडे नावाचं गाव आहे आणि या अंबावडे नावाच्या गावामध्ये कान्होजी जेधेंची समाधी आहे. कान्होजी जेधे हे छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्य स्थापनेपासून त्यांच्याबरोबर होते, त्यामुळे त्यांचं एक वेगळं महत्त्व आहे. त्यांनी स्वराज्याचा सैनिकी कारभार उत्तम प्रकारे पार पाडला आणि कारभारी होते दादोजी कोंडदेव. असे दोन महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत, दादोजी कोंडदेव आणि कान्होजी जेधे. त्यातले कान्होजी जेधे हे महापराक्रमी पुरुष होते, जे आपल्या सगळ्यांचे आदर्श आहे. आणि अशा पवित्र स्थानी आता आपण उभे आहोत, थांबलो आहोत, ज्या ठिकाणी कान्होजी जेधेंचं समाधीस्थळ आहे. सोळाशे सेहेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, तेव्हापासून कान्होजी जेधे हे शिवाजी महाराजांबरोबर होते. कान्होजी जेधेंचं जे वय होतं ते शहाजीराजांच्या एवढंच होतं जवळपास, आणि त्यामुळे त्या दोघांची चांगली मैत्री होती. आणि शहाजीराजांच्या शब्दासाठी अगदी शेवटपर्यंत स्वराज्याच्या कार्यात सहभागी असलेले असे कान्होजी जेधे हे निष्ठावान सेवक होते. ते कानद खोऱ्याचे देशमुख होते, म्हणजे संपूर्ण कानद खोऱ्याचे मालकच होते ते. आणि त्या अशा महान योद्ध्याने प्रतापगडाच्या अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी प्रतापगडावर जे महत्वाचं काम होतं संपूर्ण रचना लावण्याचं, ते कान्होजी जेधेंनी स्वतः पार पाडलं होतं. अफजल खानासारखा महाभयंकर असा राक्षस स्वराज्यावर चालून आला होता. त्याने सगळ्या देशमुखांना मावळ खोऱ्यातल्या आदेश सोडला होता की तुम्ही अली आदिल शहाच्या सैन्यामध्ये सामील व्हा, नाही तर तुमची जप वतनं जप्त होतील. जे जे त्यांच्या गोटात गेले त्यांची वतनं कायम राहिली, परंतु जे कोणी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कार्यात सहभागी झाले त्यांची वतनं जप्त करण्याचे आदेश त्या काळी होते. तसे स्वतःच्या वतनावर पाणी सोडून स्वराज्याच्या कार्यात सहभागी झालेले हे महत्वाचे कारभारी, त्याचबरोबर सरसेनापती कान्होजी जेधे, संपूर्ण प्रतापगडाच्या युद्धाची रचना लावणारे कान्होजी जेधे. आणि अशा कान्होजी जेधेंच्या समाधी स्थळाजवळ आपण आहे. सिद्धी जोहरच्या वेढ्याच्या वेळी सुद्धा कान्होजी जेधेंनी संपूर्ण परिस्थिती ही हाताळली होती. त्याचबरोबर आणखीन महत्वाचं म्हणजे कान्होजी जेधेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेसाठी खूप प्रयत्न केले होते. एक थोर व्यक्तिमत्व, ज्या काळी अवघड परिस्थिती होती त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारं एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे कान्होजी जेधे. अशा कान्होजी जेधेंच्या समाधीजवळ आपण आहोत. त्यांना आपण मानाचा मुजरा देऊया आणि त्याचबरोबर त्यांचं कार्य संपूर्ण जगाला सांगूया. धन्यवाद.
होत जीवा महाले यांच्या समाधीस्थळाजवळ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रतापगडाच्या युद्धामध्ये वा हे होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी, तर असे जीवा महाले आणि त्यांचे समाधीस्थळ आहे एकदम पवित्र ठिकाणी. मागे ज्या ठिकाणी कान्होजी जेधेंची समाधी आहे त्याच्याबरोबर शेजारीच जीवा महाले यांची समाधी आहे. आपण सगळ्या या आपल्या महान शूरवीर पूर्वजांना नेहमी स्मरलं पाहिजे. धन्यवाद.